तर मंडळी, आत्ता आलो मी शेतामध्ये. आमची आजी बसली आहे बाजूवर आंब्याच्या झाडाखाली सावलीला. हे हात केलेला मग आमचे बंधुराज आहेत, त्याच्या साईडला हे त्याचे दोन मित्र. आणि इकडं पाणी भरून ठेवलंय. आज टँकरनं पाणी घेतलंय प्यायचं. अख्खं टँकरच रुचून घेतलंय. कशा कशात भरून घेतलंय बघा, तांब्या, गडगी, टोपले सगळंच भरून घेतलंय, कारण पाण्याचा खूप तुटवडा झालाय शेतामध्ये. जनावराला सुद्धा प्यायला पाणी नाही. आणि हे आंब्याची गार सावली आहे उगं मस्त. सोयाबीन मस्त आलंय रानामध्ये, पण पाऊसच नाही. आज दहा वीस दिवस झालं पाऊस नाही. सोयाबीन सुकून चाललंय आमचं सगळं. लय अवघड केलंय पावसानं. तुमच्या इकडे सोयाबीन चांगलं आहे का वाळून चाललंय, कमेंट करून सांगा नक्की. आणि ही नाणी आहे आंघोळीची शेतातली. घरी ह्याच्यापेक्षा चांगली आहे. तुम्ही म्हणता असं का केलंय म्हणून. आज हे दोन्ही बॅलर भरून घेतलेत. गाईला हरका
शेळीला
आ
शेळी आणली
शिळी आणली.
ती काय ते बैलगाडी.
तर मंडळी, आज शेतामध्ये नवीन पाहुणे आल्यात दोन, मी तुम्हाला दाखवणार आहे. ही शिळी काल घेतली आहे, आजच आणली आहे.
आताच आणली.
आणल्या आणल्याची ना झोपली आहे बैलगाडी खाली.
गणपती पाणी भरपूर आहे.
हिच्या खाली काय
असं शिकुडा मारायचा तर
गाभण आहे. किती महिन्याची?
किती पूर्ण आहे.
तीन महिने काय झालेत ना.
म्हणजे तीन महिन्याची गाभण आहे.
शिकुडा आणायचा त्याला सोपायला.
लय मोठं होतं कर बरं आहे असं.
अयो, तिला हरवी आणलाय गळ्यात.
शिळी दे म्हणलं मला, साडे तेरा हजार देतो म्हणलं मी.
हा
तेरा हजार आणलेले त्यानं, पाचशे रुपये देतो हजार दे म्हणलं मला, उसाला पाळ्या होती.
हम्म आपल्याला होय
हे राय.
नका आपल्याला.
लईच खणकी शिळी यासाठी हा.
तर मंडळी इथं काम चालू आहे आता, गच्ची करायची आहे. आज गाई आणल्या दोन जर्सी गाई, त्यांना इथं गच्ची करायची चालू आहे या पत्र्याच्या शेडमध्ये.
अरे मग ती गाडी लोकांना वीज टाकली जमत होतं बाजारात.
बॅलर म्हणलं की.
हा असंच का?
टाक अजून पाणी टाक.
काय काल त्याला खाली वरील लय बघ काळायलाच.
गोल कर किंवा खाली वरी केलं का?
अरे पण आळ गोल करावं लागतंय, तुम्ही
इथं कुठं जागाच नाही गोल करा भलं बकळ टाकून तुला
दांडच मारलाय तुम्ही.
अरे अलकड रुंदव ना, पलकड रुंदव ना.
दोन रोज का खडीवर या.
हा खडीवर नको.
नका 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 नका,
अ मामा आळ करून द्या की. आळ
आळ आपणच करावं लागतंय.
कशाला आळ येत असते का मला?
तर मंडळी कुठून रोजगारी आणलीत की त्यांना आळ बी करायला नाही, मिस्त्रीची बेजारी लावली आहे इथं.
काय काय
आता मिस्त्री आली तर आळ करायला. तर आता माल झालाय मिक्स, टोपल्यात भरून नेऊन टाकायला चालू आहे.
ते मध्ये माल वर कच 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 पाणी आहे वर वर तसं. अरे बुडापत्र खोरं जाऊ दे, मध्ये खालचं तुला कळत नाही, नाही तर खालचं खालीच राहतं मग.
नाही बराबर व्हायला हो माल, असाच माल बरा आहे ना, पातळ आहे ना तिकडे.
हा पाणी टाक
दोन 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 खोरे टाकायचे मध्ये, गडी दमला आताच. तर हे जर्शा गाईसाठी करायला चालू आहे आता, गच्ची करायला. आता आणल्या त्या मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणारच आहे जर्शा गाई.
खाली बुडा दोन मिनिटं पाणी पाणी टाकलं गाईच्या.
दादा कडला नाव काय? कडला घ्यावं काय?
दोन तुम्ही काय ऑनलाईन वर टाकता काय बाबा आमचे फोटो?
हम्म हा हे मिस्त्री आहेत मंडळी आमचे, ह्यांना
नाही तर काय आला होता तेव्हापासून. हा मंडळी नाही तर मामा आहे म्हण.
नाही आमची प्रेक्षक मंडळी आहे ना बघणारी, त्यांना मंडळी म्हणावली मी.
हा असं होय.
तुम्हा तुम्हाला मंडळी कशाला म्हणू?
<laughs> मग तेच म्हणलं मामा आहे म्हण.
मामा आमचे मामा. हा
<laughs>
नुसते का भारी आणले.
दाजी बदल किती गाडी मग मग हा
नाही आहेत आपल्या ताटात.
मला कुठे चांगला का बघा बरं ते. हात पाय लागले, हात पाहिजे.
गाईची सोय चालू आहे जरशा.
कळवत नाही त्याला.
हात कर रे शेत मालक.
इथं इथं इथं
जमली घेऊ का गाठी?
एक मिस्त्री दमला.
हा ना, अजून खाली मागं.
लगेच सटकून गेलं काय नाही.
टाकायची.
नाही, जागेवर टाकून द्या.
एवढी झाड बस एकदा सर झाला शेफ उद्या घ्यायच्यात नाही हो.
हम्म एका जागेवर टाकत राहायचं.
तुम्ही नुसतं टाकत राहायचं. हा
जर्सी पाच मॅट घेतली, मॅट राहिली, मॅट खाल्ली
हा ये मी आता कसं
मॅट असतंय खाली आतरायचं, पाय घसरत नाही.
खाली हातरे, तिच्यावर पाय निसणार नाही, तिला मुंगी चावणार नाही,
हम्म
काय ते घेतलं सोय ते ह्याच्यात फसवायचे का हे
तिला काही नाही. हा नांदुरा
हा
काय म्हणतोय, जिथल्या तिथं तुम्हाला एवढंच जावं लागतंय. हा हा
खाली बसता बी यावं त्यांनी.
बसतात बी, तेवढ्याच बसतात बी.
तर वातावरण एकदम कोरडफट दिसायले, पाऊस काही पडायचा वाण दिसत नाही. आणि हे टेम्पो जे की जर्शा गाई घेऊन आलाय रानामध्ये आज. आता इथं काम चालू आहे, जर्शा गाईची सोय त्यांना गच्ची कराय खाली. इकडं कसं खेड्यामध्ये त्यांना म्हणजे ख- पायाला खडे रुततेत म्हण, त्याच्यामुळे त्यांना गच्ची करावं लागते आणि खाली मॅट टाकावं लागते. तर तुम्हाला आता जर्शी गाई मी दाखवतो. हो का, ह्या दोन आहेत, ही एक आणि ही एक. पाहू शकता ह्या दोन गायी आहेत.
दुसरा आळ्या करा तिथं.
तर जरा पुढून दाखवतो तुम्हाला मी.
मामा.
काय करावं ऐका माझं. मग एक काम कर, तिथे एक तेवढं माल वर, तिथं एक आळ कर आणि इथं एक आळ टाक.
आताच पूजा ते केली आहे त्यांची.
हा इथं म्हणजे इकडली गच्चीला हे माल इथल्या इथं होतंय, इकडलं माल तिकडे.
तर कशा आहेत मंडळी ह्या गायी, कमेंट करून नक्की सांगा.
कमी कमी भर ए पोरा,
एक एक गाय ही पंचवीस लिटर दूध देती. तिची तुम्हाला कास दाखवितो. ह्या बघा कास तिची
नाही तर इथं काढावं.
आणि ह्या गायीची कास. तर एक सहा महिन्याची गाभण आहे आणि एक दूध देते, म्हणजे दोन्ही दूध देतात तशा तर, पण एकच गाभण आहे ह्याच्यातली, ही अलीकडची. आणि आज टँकरनं ही नांदी वगैरे सगळं भरून घेतलंय आणि ह्या टेम्पोमध्ये भाडं करून ह्या गायी आणल्यात दोन. आता त्यांची सोय चालू आहे, तुम्ही बघितली असेल गच्ची ते करायलेले. आणि हे सोयाबीन एक नंबर आलंय, पाहू शकता कसलं भारी दिसायला लागलंय शेत. पण पावसामुळं सोयाबीन सुकायला लागलंय आणि आभाळ काहीच नाही, सगळे ढग पांढरे शिपट दिसायला लागलेत. पावसाचा तर काही नावच घ्यायचं नाही, लय अवघड झालं इकडं.
तेवढा माल म्हणजे
कशी बाई काम करली मित्रांनो बघा, गाड्याला ऐका नाही, असं एक डिपू झटक्यात मारला तिनं. आता खडी वड बरं, तशीच खडी वड बरं,
बरं का?
वड बरं. हा
बस की बाबा दमून आले आता दमून.
हा, वरची वरची नाही वाढायची, खालून वाढायची बुडातून
ए तसं नको ते.
माल उचला
हा, तसं नाही बाबा, तसं.
लागत आहे, पुन्हा तोडून घ्यायची.
आता तुम्हाला जागा हल नाही.
झाली बस.
हा शेट आले, मेन शेट आले.
कोण जियज म्हणाले होय.
हा अ तुम्ही कालवा किती आहे?
बस वरी कसं तुला उठतो वरी. हे बा तिकडं काय करला, इकडं व्हा की तुम्ही.
बरं द्यावं.
नाही
अरे एकदा दोघाला ह्याला कापा, ह्याच्यावर टाका तुम्ही.
सिमेंट आणा की.
हे तर रोजगार एकूण एकाच्या तोंडाकडेच बघायलेत बरं,
अरे सिमेंट टाका रे वरी, त्याच्यावर सिमेंट टाका की.
अरे त्याला पांगवा की आधी.
मी वाढायला तर ते दगड इकडे घ्या, इकडे घ्या.
सगळे रोजगार एकूण एकाच्या तोंडाकडे बघायलेत.
हा टाका, हातावर नाही तर पायावर टाका, हातावर नाही तर पायावर टाका.
नाही लागत.
करते सासू डॅमेज अन्नाची.
करायला बुवा करू दे, उगाच दोन दिवस आले टाकू.
याला का सगळ्या चेपलं खाणार गप्प खाणार आणल्या का?
वड पट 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 वड.
माय कशाला
जावई बसून ते पोळ बुजून टाका.
जमा.
पुन्हा पुन्हा गव्हाणीच्या टायमाला, आता नाही.
कसं रे?
हा.
आता कस टाकाय पाहिजे बाया.
हा हा दादा, वरी सिमेंट टाका आणि टिपू पलीकडे तोडा तिकडं.
काय येडे रोजगारी आणले तर हे कशाला आणले तर बाबा हे? ह्याला फुकट हाजरी द्यायची का? खाली पोत टाकून पुन्हा सिमेंट हाताने टाकायचं काय वरी?
हाड मारा तू.
वा रे वा.
हा, आता दिवस सगळं सिमेंट पावायचं आणि टिपू पलीकडे तोडायचं.
हा
तिथं पैसे घेतलं घेतलं जायचं.
दिमाग लावला इंजिनियरने काय माहिती.
हे केलं होतं बाबा, आता होईना झालंय.
कसं काय केलं नाही का?
आडवी.
टाकू रे आता.
झाड माय.
बाईकडे ते राहिलेलं काढीत बसती या बाई पोते घेऊन आंब्या झाडाखाली जाय.
मोठी घ्या पाहिजे.
झोपडपट्टीचं घराच्या वरलाकडे एकलीनं माल चालविलाय तुझ्या जन्माला.
दादा, पलीकडे तोडा तिकडे जरा, वरून वरून तोडा जरा.
लेक कारखान्याला होते,
हा
तार घुसली इथं, तार आहे जे.
लेकर कारखान्याला होते एक.
हा हा पुढी
हा. एकलीनं माल काढला वाघणीनं.
मग तेवढंच राहिलं होतं.
कमल कमल बाई कम झालं त्याला न- गेलेले संगती ती नचुके कल्पांती.
रामपलीकडे कालवा खाणला रे मोठा लट. हम्म
ते लेक नातू कसा केवढा मोठा आहे वकील त्रावर.
हम्म
आता म्हातारपणाला कुणी इलाज करायला नाही.
काकू काय करा, मिस्त्रीला इथंच ठेवून घ्या.
तुम्ही कच जास्त वापरला, खडी कमी वापरला.
काय नाही
पुन्हा टोपले भरे ना तर खोरच घुसून आहे मध्ये जा.
नाही नाही, पण ते तसं होईल, पण ते परत उरून काय उपयोग आहे? लागल पण कमी वापरायचं ना आता.
ह्याला म्हणतात मिस्त्री.
बराबर वापरा हे.
गालाला लाव बरं, गालाला लाव बरं दोन्ही गुण.
एक नंबर चेष्टा.
तर मंडळी जवळपास हे शेड, खाली गच्ची आणि परत हे आणलेलं मटेरियल, खडी, डस्ट, परत सिमेंट आणि गाई, तर ह्या सगळ्यांच सगळ्यांचा म्हणजे टोटल खर्च किती झाला असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला कमेंटमध्ये खाली सांगणारच आहे, पण तुमचा पण अंदाज तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
परत हे गाई जिथून आणले तिथलं भाडं वगैरे, म्हणजे टोटल ह्या व्यवसायामध्ये नेमकी किती इन्व्हेस्टमेंट करावी लागते पैशाची, तर हे नक्की सांगा तुम्ही. मी पण तुम्हाला म्हणजे तुमचा अंदाज बघून तुम्हाला मी खाली रिप्लाय नक्की देईल की खरंच खर्च किती आलाय आणि काय नाही ते. तर चला आता आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबूया.
पाईप आहे ना पण तिथं मध्ये.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.